महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग येथील मूकबधीर विद्यालय हे जुन्या काळात इमारत झाली होती, वर्सोलीच्या आसपास ते इमारत होती, पण ती खराब झाल्यामुळे रायगड जिल्हा परिषदेने ती नव्याने मंजूर केली. त्यावेळच्या पालकमंत्री आदिती तटकरे, मला वाटतं एकवीस बावीसच्या दरम्यान त्यांनी त्याचं भूमिपूजन पंधरा ऑगस्ट रोजी केलं होतं, पण ते पण आज काम अपूर्ण आहे. हे काम रायगड जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामार्फत केलं जातं. त्याच्यासाठी जिल्हा नियोजन मंडळाने दोन कोटी रुपयाचा निधी हा मंजूर केला होता, पण जिल्हा परिषद आधी बांधकाम विभागाने वेळेत खर्च न केल्यामुळे एक कोटी रुपयाचा निधी आज व्यपगत झालेला आहे. आज नव्याने निविदा काढून ती पण इमारत ही पूर्णत्वाला न्यायला पाहिजे. आज मूकबधीर आज राज्यामध्ये प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू हे ह्यांच्या न्यायासाठी झगडतात. मी पण जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना अपंग अपंग कल्याणमध्ये काम केल्यामुळे मला पण राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. पण रायगड जिल्ह्याचं जिल्ह्याचं मुख्यालय असून देखील मूकबधीर विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा राज्यघटनेनुसार मिळाल्या पाहिजेत. अनेक इमारती होतात, अनेक भूमिपूजन होते, पण या मूकबधीर विद्यार्थ्यांकडे शासनाचं जे दुर्लक्ष होते त्याच्यामध्ये पण लक्ष टाकण्याची गरजेची गरज आहे. माझी रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भोसले मॅडम यांच्याकडे मागणी आहे की तुमच्याकडे जी टेंडरची फाईल पडून आहे, तो कोण ठेकेदार आहे त्यांनी वेळेत काम न केल्यामुळे काम अपूर्ण राहिलं, पण ते तात्काळ जिल्हाधिकारी रायगड आणि सी ओ रायगड जिल्हा परिषद यांनी तात्काळ लक्ष घालून संबंधित यंत्रणेला पाठपुरावा करून ही इमारत लवकरात लवकर पूर्ण करावी. आज रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग जिल्ह्याचं ठिकाण आहे, सगळ्याच योजना अपूर्ण आहेत. अरे तुम्ही मंजूर करता पण त्याला निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आज अन्य शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास कामं होतात, ते पूर्णत्वाला जातात, पण त्याला अपवाद अलिबाग का? कारण अलिबाग हे जिल्ह्याचं ठिकाण असून सगळे मुख्यालय इथे आहे. आज रायगड जिल्ह्याचं जिल्हा क्रीडांगण पण आपल्या अलिबागला आहे, पण त्याचं मेंटेनन्सला पैसे नाही. पण ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. विद्यमान लोकप्रतिनिधी शासनाकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर निधी आणून या योजना पूर्ण कराव्यात अशी मी मागणी करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.